नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक चोवीस सप्टेंबर, जागतिक दिन. चोवीस सप्टेंबर जागतिक बॉलिवूड दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. चोवीस सप्टेंबर सोळाशे चौसष्ट नेदरलँड्सने न्यू ॲम्स्टरडॅम इंग्लंडला दिले. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सहा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी वायोमिंगमधील डेव्हिल्स टॉवर्स हे देशाचे पहिले राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस पुणे करारावर महात्मा गांधी आणि doctor Babasaheb Ambedkar, Pandit Madan Mohan Malviya, B S Mukundrao Jayakar आदींच्या स्वाक्षरी. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हाँगकाँग येथे कॅथे पॅसिफिक एअरवेजची स्थापना झाली. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस होंडा मोटर कंपनीची स्थापना. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास पूर्व युनायटेड स्टेट पश्चिम कॅनडातील चिंचगा आगीमुळे दाट धुक्याने झाकले गेले. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चोपन्न ए ई सी रूटमास्टर लंडनची प्रतिष्ठित बस सादर करण्यात आली. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे साठ अणुशक्तीवर चालणाऱ्या यू एस एस एंटरप्राइज या जगातील पहिल्या विमानवाहू नौकेचे जलावतरण झाले. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर गिनी बिसाऊला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मृत्युंजय कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच मराठी लेखक आहेत. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव एकाहत्तर राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी संयुक्त राष्ट्रामध्ये सर्वसमावेशक अणुचाचणी बंदी करारावर स्वाक्षरी केली. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव कैगा अणुशक्ती प्रकल्पाचे दुसरे युनिट कार्यान्वित झाले. चोवीस सप्टेंबर दोन हजार सात कर्णधार धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने टी ट्वेंटी विश्वकप जिंकला.
चोवीस सप्टेंबर दोन हजार आठ थाबो मेबकी यांनी दक्षिण आफ्रिकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. चोवीस सप्टेंबर दोन हजार नऊ जी ट्वेंटी शिखर परिषद पीटर्सबर्गमध्ये तीस जागतिक नेत्यांच्या उपस्थितीत सुरू झाली. चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा मार्स ऑर्बिटर मिशनने भारताला मंगळाच्या कक्षेत पोहोचवणारे पहिले आशियाई राष्ट्र बनवले आणि पहिल्याच प्रयत्नात असे करणारे जगातील पहिले राष्ट्र बनले. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा मक्का शहरात हज चालू असताना चेंगराचेंगरीत सातशे सतरा लोक ठार. चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस नासाचे ओसिरिस रिक्स कॅप्सूल, ज्यामध्ये लघुग्रह दहा एकोणीस पंचावन्न बेन्नूचे नमुने आहेत, ते यशस्वीरित्या पृथ्वीवर परत आले. चोवीस सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. चोवीस सप्टेंबर पंधराशे चौतीस गुरु रामदास, शिखांचे चौथे गुरु यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक सप्टेंबर पंधराशे एक्क्याऐंशी. चोवीस सप्टेंबर पंधराशे एक्कावन्न दासो दिगंबर देशपांडे कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस जानेवारी सोळाशे सोळा. चोवीस सप्टेंबर अठराशे एकसष्ट मॅडम भिकाजी रुस्तुम कामा भारतीय क्रांतिकारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस. चोवीस सप्टेंबर अठराशे सत्तर जॉर्जेस क्लॉड निऑन लाईटचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस मे एकोणीसशे साठ. चोवीस सप्टेंबर अठराशे एकोणनव्वद केशवराव त्र्यंबक दाते चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते, नाट्यशिक्षक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर. चोवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव अनंत सदाशिव आळतेकर प्राच्यविद्यापंडित यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंधरा पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे दोन रुहोल्लाह खोमेनी इराणी धर्मगुरू आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन जून एकोणीसशे एकोणनव्वद. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अकरा कॉन्स्टंटिन चेरेन्स्की रशियातील कम्युनिस्ट पक्षाचे सचिव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा प्रभाकर शंकर मुजुमदार चित्रपट व रंगभूमीवरील कलावंत यांचा जन्म.
चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकवीस डॉक्टर सखाराम गंगाधर मालशे, लेखक, समीक्षक व संपादक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात जून एकोणीसशे ब्याण्णव. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस गजानन वासुदेव बेहेरे, सोबत नावाच्या साप्ताहिकाचे संस्थापक, संपादक व साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चोवीस गुरु चरणसिंग तोहरा, अकाली दलाचे नेते आणि शिरोमणी गुरुद्वार प्रबंधक समितीचे अध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस मार्च दोन हजार चार. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस ऑटो सिंग पेंटल, भारतीय विज्ञान आणि शैक्षणिक लेखक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस डिसेंबर दोन हजार चार. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे छत्तीस शेवती आदिदन, भारतीय उद्योजक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल दोन हजार तेरा. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चाळीस आरती सहा, इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास मोहिंदर अमरनाथ, क्रिकेटपटू आणि समालोचक यांचा जन्म. चोवीस सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. चोवीस सप्टेंबर अठराशे शहाण्णव लुईस गोरहार्ड डिगेर, स्वीडन देशाचे पहिले पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा जुलै अठराशे अठरा. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस कार्ल लोमेन्स, युनिव्हर्सल स्टुडिओचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा जानेवारी अठराशे सदुसष्ट. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वासुदेव पाळंदे, बाळ रंगभूमीचे खंदे कार्य पुरस्कर्ते, दिग्दर्शक यांचे निधन. तर त्या चोवीस सप्टेंबर दोन हजार दोन श्रीपाद जोशी, लेखक, शब्दकोशकार व अनुवादक यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलवरील असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.